आज खामगाव येथे गुढीपाडवा श्रीराम नवमी रमजान ईद डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती हनुमान जयंती आणि विविध सामाजिक उत्सव व सण शांततेत पार पडले पाहिजे यानिमित्ताने आज शहर पोलीस स्टेशन हॉलमध्ये माननीय श्री विशु पानसरे साहेब जिल्हा पोलीस अधीक्षक व श्री श्रेणीक लोढा आयपीएस यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची सभा संपन्न अजून घंटे पडलेले आहेत सरांना सीओ सरांनी काल माझ्याकडे इंजिनियर पाठवले होते मी त्यांना स्पॉटही दाखवले आणि ती व्यवस्था सीओ सर करून देणार आहेत आणि ती आपली मागणी पूर्ण पण होणार आहे सर मी आता विनंती करतो लोकमान लुप, भाई पिंपळ राजा पत्रकार आहेत आणि पिंपळ राजाचे समाजसेवक आहेत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं माननीय श्री विश्वपाल साहेब एस माननीय एडिशनल एस पी साहब शेरी साहब माननीय पदे साहब विभाग के अधिकारी तथा मेरे तमाम भाइयों आज का ये प्रोग्राम रमजान ईद निमित्त लिया जा रहा है बड़ी खुशी की बात है नया मुबारक महीना गुजर चुका है कल होने वाली है और तो आने वाली जयंतिया भी यकीनन हम लोग अमान के साथ होगी कि यकीन दिलाता हूँ दो बंदियों के साथ के चेहरे नहीं इंसान बढ़े जाते हैं चेहरे नहीं इंसान बढ़े जाते हैं और तो मजहब नहीं ईमान बढ़े जाते हैं मजहब नहीं ईमान बढ़े जाते हैं भारत एक ऐसा देश है जहां भारत ही एक ऐसा देश है जहां एक साथ गीता और कुरान पढ़े जाते हैं एक साथ इतके जी समाज लोग एक बंधु भवन रहते खामगाव चल उत्तम उदाहरण है मोहित साहब आभार मानस त्यांनी खूप मौलिक असं मार्गदर्शन केलं त्यांच्या पिढीत जे काही घडलं ते त्यांनी त्याचं बिराव चित्र त्यांनी तुमच्यासमोर उपस्थित केलं म्हणजे इंग्लिश इंग्लिशमध्ये पिक्चर म्हणतात एक पिक्चर त्यांनी तुमच्या पुढे त्यांनी उभं केलं वस्तुस्थितीचं की काय घडलं आणि काय घडू शकतं याबद्दलचं तो म्हणायला माझा एक सगळ्यांनी माझ्या माझ्या आधीच्या वक्त्यांनी खूप चांगलं भाषा आहे खूप चांगलं भाषण दिलं त्यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला अनेक मुद्द्यांना हात ऐकलाय सर्वात महत्वाचा मुद्दा मी पुन्हा रिपीट करतो सोशल मीडियावर जे काय चाललंय सोशल मीडियाचा आपण वापर करावा गैरवापर करू नये सोशल मीडिया एक चांगली उपलब्धी आहे तंत्रज्ञानानं आपल्याला दिली तंत्रज्ञाना विशेषतः दिलेली एक चांगली उपलब्धी आहे त्याचा आपण सदुपयोग करावा चांगले आपण चांगले संदेश चांगले विचार सुविचार आपण कसं का करत नाही जाऊन इतिहासाने दाखले देऊन इतिहासातले देखावे लावून वाक्य किंवा काही जे काय असेल पक्षोभ वक्तव्य किंवा पक्षोभ देखावे दाखवून आपण आपलं वर्तमान आणि आपलं भविष्य ठेवा करतो हे आपण लक्षात विशेष आहे तरुण मंडळींनी लक्षात पाहिजे की आपण मागे मागच्या जे काय आहे त्याची चित्र त्याचं काही काही देऊन आपण आपलं वर्तमान सगळ्यांचं भाषण सगळ्यांचं जे काय म्हणत होतं ते ऐकून खूप चांगलं वाटतंय की आपल्या सर्वांना माहिती आहे की सोशल मीडिया हे किती घातक गोष्ट ठरू शकते जर त्याचा वापर व्यवस्थित केला नाही तर त्याचं परिणाम त्याचे नुकसान जे काही त्याचे तोटे आहेत ते फक्त त्या दोन व्यक्तीला भोगावे लागणार नाही पण अख्ख्या समाजाला अख्ख्या तालुक्याला अख्ख्या जिल्ह्याला अख्ख्या शहराला पण भोग भोगावे लागतील याचंच एक उदाहरण आपण आज काही दिवसापूर्वी नागपूरमध्ये बघितलं एखादी छोटी मोठी घटना ती घडली आणि त्याचे प्रतिकार एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमडले की अख्ख्या महाराष्ट्रात तसंच अख्ख्या भारतात त्याचा पूर्ण गाजावाजा झाला आणि आपल्याला ती मान खाली घालवणारी गोष्ट होती महाराष्ट्र हे प्रगत राष्ट्र प्रतिभाशील राष्ट्र त्यातले जे काही युवक युवा पिढी आहेत ती खूप हुशार आहे सुजान आहे त्यांच्यावर महापुरुषांचा वारसा आहे अशी एक ओळख होती या ओळखीला कुठंतरी तडा गेलाय आणि कशामुळं गेलाय फक्त एक सोशल मीडिया पोस्ट असेल कुणीतरी ती पोस्ट व्हायरल करणे त्याच्यावरनं आपल्या भावना दुखवणे आणि त्याच्यावर आपण कायदा हातात घेणे मी तुम्हाला सांगतो बऱ्याच लोकांनी सांगितलं की दोन हजार सात साली आणि त्याच्यानंतर एकही घटना घडली नाही पण दोन हजार सात किंवा त्याच्या आधी जी काही मंडळी होती काही चुगलखोर मंडळी होती त्यांनी कायदा हातात घेतला आणि त्यांनी कायदा हातात घेतल्यानंतर त्यांना कळालं की कायदा किती जड आहे तो पेलू शकणार नाही तुम्ही आणि बऱ्याच लोकांची हातपाय तुटली असतील तर कायदा कुणीही हातात घेऊ नका तो खूप जड आहे तुम्हाला ना पेलवणार नाही ठीक आहे त्याला पेलव कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि ते कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी अवाजित ठेवण्यासाठी इथे शासनाने ठीक आहे संविधानाने पोलीस अधीक्षक साहेबांची नियुक्ती केलेली आहे ठाणेदार आहेत सर्व जबाबदार लोक